तीन हजार सहाशे कोटींच्या पुतळ्यांपेक्षा महाराजांचे किल्ले जपा, शिवरत्न शेटेंच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत, पण या दैवताची आज माफी मागण्याची वेळ येऊन ठेपली आहे. कारणही तसंच आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यांपूर्वी उभारलेला शिवरायांचा पुतळा कोसळलाय. या दुर्दैवी घटनेनंतर आरोप प्रत्यारोपांची लढाई सुरू झाली आहे. मात्र या घटनेनंतर अनेक शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. शिवरायांच्या पुतळ्यासंदर्भात घडलेल्या घटनेनंतर बोलताना शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेट्टे यांना अश्रू अनावर झाले. तसेच कोट्यावधी रुपयांचा खर्च करून निकृष्ट दर्जाचे पुतळे उभारण्यापेक्षा महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करा, असं भावनिक आवाहन हात जोडून डॉक्टर शिवरत्न शेट्टे यांनी सरकारला केलं आहे. नौदल दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारधारी पुतळ्याचं लोकार्पण केलं. प्रत्येक शिवप्रेमींचा ऊर त्यावेळी अभिमानानं भरून आला. मात्र आज त्याच शिवरायांसमोर मान शर्मेनं खाली घालण्याची वेळ आली आहे. अवघ्या आठ महिन्यात राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळलाय. एकीकडे महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमी हळहळ व्यक्त करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.